एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक पोलीस स्टेशन होतं आणि त्या पोलीस स्टेशनच्या पाठीमागं एक सरकारी इमारत होती आणि त्या सरकारी इमारतीमध्ये सरकारी नोकरी करणारे लोक राहत होते. मग या इमारतीमध्ये एक महिला इन्स्पेक्टरची सुद्धा रूम होती आणि त्या रूममध्ये ती महिला एका व्यक्तीबरोबर नको ते कृत्य करत होती आणि ज्या व्यक्तीबरोबर ती नको ते कृत्य करते तो व्यक्तीसुद्धा पोलीस इन्स्पेक्टर होता आणि ती महिलासुद्धा पोलीस इन्स्पेक्टर होती. अशा पद्धतीनं दोघंजण एका रूममध्ये होते आणि अशा पद्धतीनं रोमांस करत होते. पण मात्र या घटनेची माहिती जो पोलीस इन्स्पेक्टर हा पुरुष आहे याच्या बायकोला समजली आणि त्याची बायको त्या ठिकाणी त्याचा मुलगा घेऊन आली. मुलगा सासरकडचे लोक घेऊन आली आणि घेऊन आल्यानंतर त्या रूमचा दरवाजा वाजू लागली. रूमचा दरवाजा वाजवला आणि आतमधून त्या महिलेला आणि त्या पुरुषाला दोघा जणांना बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील आग्रामध्ये. आता उत्तर प्रदेशातील जे आग्रा आहे या आग्र्यामधील रकाबगंज नावाचं पोलीस स्टेशन आहे आणि याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 3 ऑगस्ट 2024ची. 3 ऑगस्ट 2024 रोजी या ठिकाणी या संपूर्ण परिसरामध्ये राहणारा एक पुरुष होता आणि तो इन्स्पेक्टर होता आणि त्याच परिसरामध्ये त्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणारी एक महिला इन्स्पेक्टर होती आणि ती या ठिकाणी असणारी जी सरकारी इमारत आहे त्या इमारतीमध्ये राहत होती. त्या ठिकाणी तिची एक रूमसुद्धा होती. आता त्या रूममध्ये तिनं तिच्या मित्राला म्हणजे या पोलीस इन्स्पेक्टरला बोलवलं आणि त्याच्यासोबत त्या रूममध्ये गप्पा मारत होती, बसलेली होती. मग या गोष्टीची माहिती त्या पोलीस इन्स्पेक्टरच्या बायकोला समजली आणि त्याची बायको त्या ठिकाणी तिच्या मुलाला घेऊन आली, सासरकडच्या लोकांना घेऊन आली. 5-7 जण त्या ठिकाणी जमा झाले आणि त्या रूममधून त्या पुरुषाच्या बायकोनं त्याला बाहेर काढलं, त्या महिलेलासुद्धा बाहेर काढलं. तो जो पोलीस इन्स्पेक्टर होता तो बनेलवर होता, तर ती जी महिला आहे ती गुलाबी ड्रेसवर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत असेल. अशा पद्धतीनं दोघांना बाहेर काढलं आणि त्या ठिकाणी मारहाण भांडणं दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झाले. आता बघता बघता त्या ठिकाणी आजूबाजूला लोक जमा झाले आणि या संपूर्ण घटनेची माहिती जवळच्या पोलिसांना मिळाली. पोलीस घटनास्थळी आले आणि घटनास्थळी आल्यानंतर ते जे मारहाण करणारे त्या पोलीस इन्स्पेक्टरकडच्या घरचे होते त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. आणि ती जी महिला इन्स्पेक्टर होती तिनं सरकारी इमारतीमध्ये तिच्या मित्राला प्रियकराला बोलवलेलं होतं, तिचं मात्र पोलिसांनी निलंबन केलेलं आहे. तिला तिच्या याच्यातून काढून टाकण्यात आलेला आहे. पण मात्र हा संपूर्ण प्रकार उघडकीस कसा आला, काय आला, हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर नक्कीच हा जो पोलीस इन्स्पेक्टर आहे तो दुसऱ्या जिल्ह्यामध्ये नोकरीला होता आणि तो प्रयागराजमध्ये ड्युटीला होता. आता प्रयागराजला ड्युटीला असताना त्याच्या घरामध्ये त्याने त्याच्या बायकोला सांगितलं की मी ड्युटीला चाललो, प्रयागराजला चाललो, तिथं माझं काम आहे आणि यायला थोडा उशीर होईल. त्याच्या अगोदरच त्याच्या बायकोला तिच्या नवऱ्यावर जरा डाऊटच होता, संशय होता, कारण की तो फोनवर सुद्धा बोलायचा, ती आली की फोन कट करायचा, त्यामुळे त्याच्या बायकोला त्याच्यावर संशयच होता की नेमका हा कुठं जातोय आणि काय करतोय. म्हणून एक दिवस 3 ऑगस्ट 2024 रोजी जेव्हा त्यानं सांगितलं की मी प्रयागराजला चाललो, तेव्हा तो प्रयागराजला न जाता थेट आग्र्याला आला आणि आग्र्याला येऊन त्या महिला इन्स्पेक्टरच्या घरी गेला. आता महिला इन्स्पेक्टरच्या घरी गेल्यानंतर या पोलीस इन्स्पेक्टरच्या बायकोनं अगोदरच त्याची फिल्डिंग लावलेली होती, त्याच्यामागे एक माणूस लावलेला होता की त्याच्यावर नजर ठेव की तो नेमका कुठं जातोय. मग त्याला सगळी माहिती मिळाल्यानंतर त्यानं तिच्या बायकोला सांगितली आणि त्याच्या बायकोनं त्याचा मुलगासोबत घेतला, नातेवाईकसोबत घेतले आणि थेट त्या ठिकाणी पोहोचले ज्या ठिकाणी नवरा गेलेला आहे. आता नवरा रूममध्ये गेला, त्या महिलेबरोबर बोलू लागला आणि तेवढ्यात हे सगळे लोक त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर त्यांनी गोंधळ घातला, त्या महिलेला मारहाण करायला सुरुवात केली. मग घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी सोडवासोडवी केली आणि जे मारहाण करणारे आहेत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तर ती जी पोलीस इन्स्पेक्टर असणारी महिला आहे हिचं निलंबनसुद्धा करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीची घटना उत्तर प्रदेशातील आग्रामध्ये घडलेली आहे. आता हा जो काही संपूर्ण व्हिडिओ आहे तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, पण मात्र ही संपूर्ण बातमी क्राईम तक या न्यूज चॅनलनं प्रसारित केली आहे आणि त्यांच्या अकाउंटवर सुद्धा टाकलेली आहे आणि त्याच आधारे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. क्राईम तकवर ही संपूर्ण बातमी प्रसारित झालेली आहे. मग काही जण म्हणतात तुम्ही काही सांगता, कुठलचं सांगता, म्हणून अशा लोकांसाठी आपण या चॅनलचं नाव सांगत आहोत. आणि ज्यांना अजूनही डाऊट येतोय त्यांनी कमेंटमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून बघावं की ही बातमी खरी आहे का खोटी आहे ते. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आता त्या चॅनलनं जी बातमी दाखवली आहे त्याच्यामध्ये त्यांची नावंसुद्धा सांगण्यात आलेली आहेत, पण मात्र कोणाचं नाव खराब होऊ नये, कोणाचं नाव बदनाम होऊ नये म्हणून आपण त्यांची नावं आपल्या चॅनलवर सांगत नाहीत, याचीसुद्धा खबरदारी घ्यावी. आणि जर तुम्हाला याबद्दल काही वाटत असेल तर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.